तर गाईज हे बघा, आमचा पीठ मळणं चाललेला आहे. ही आई आहे, तेल बिल टाकते. बघलं तेल. तर सगळी बसली मंडळी.
एक राहिलाय हिरवा एक राहिला.
मी काय बोलते पिंकू, फ्रीज मध्ये बघ.
बघितलं वाटतं तिने.
पायल मावशांना पण घेऊन दे जरा. या आमच्या मावश्या आहेत, आमच्या साऊच्या सासूबाई आहेत ना, त्यांच्या या दोघी बहिणी. ही आमची मामी आणि ही आमची पायल. आज मी बोलते. तांदूळ मिक्स करायचं काम चाललंय.
नाही, झालेला ना पण अगोदर.
सगळी बोल काय झालेले पण कमी पडलेत ना.
यो
तुम्ही सगळे बोलता सायलीचं घर बघायचं आहे, बघा खूप छान आहे, आमच्यापेक्षा छान आहे.
जरा तू घे, जा बघून ये जा.
अजून कुठला दुसरा भेटला तर चालेल ना.
हा, बघ बघ.
ताई तुमच्या बंचींची ओळख करून दिली मी. पायलचाच आहे या सगळा. शाहूबाई तांदूळ भरायला घेतलेत.
तुमचा कुठला आहे? लाखाच्या. आणि तुझा कुठला?
आणि आमचा ग्रुप डान्स पण आहे. मुंबईची बाय, काळी बिल्ली आणि गुलाबी साडी.
हा बाबा पिंकू,
हिचा गोरा गोरा नवरा, दोन पॅरेग्राफ, एक बस झाला.
अख्खी गाणी नाही नाचायची, एक एक पॅरेग्राफच नाचायचा. ही ऑपरेटर करते, ऑपरेट करते, सगळं सांगते. बा- ए, इथं साईच आहे.
ओय मामी मामी,
हे साईजला विचार त्याचा गाणं कुठं.
चापूक झुपूक चापूक झुपूक, तांबडी तांबडी आणि बाला बाला.
I I practice झाली का नाही त्यांची? खरंच? हा? आम्ही गेल्यावर केली का प्रॅक्टिस?
एक वाजेपर्यंत प्रॅक्टिस चालू होती.
वा वा वा.
दीड दीड
आई तुझा कुठला?
पाणी लाटा, पाणी लाटा.
बाबा. गाईस, तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि तिकडचे आम्ही तिकडचे आम्ही लवकर निघालो, कारण की आम्हाला बरेच मला बरेच ठिकाणी जायचं होतं, उरण बिरणला जायचं होतं. आणि त्यानंतर पूजाला बोलवली, पूजाने मस्त मेहंदी काढली
वा,
आणि त्याच्यामध्ये एलिफंट चांगलं वाटतात ना.
मस्त.
आणि हे आता नंतर रंगल्यानंतर मी तुम्हाला उद्या दाखवेन. हे आत्ता मगाशी काढली आणि लगेच रंग आलाय. तर आता आम्ही चाललो SANGEET ला. मी, दुष्टू आणि केपीटी सध्या इथं आहोत.
हाय
दृष्टू झालेली आहे रॉकी, मी झालेलो आहे हर्षल दादा आणि केपीटी झालेला आहे पायल.
हर्षल.
म्हणजे आमचे आउटफिट, कारण की हो रक्षाबंधनला रॉकींनी दुष्टूला दिलेला हा रक्षाबंधन, रक्षाबंधन नाही
रक्षाबंधन भाऊबीज.
भाऊबीज.
भाऊबीज यार, हा भाऊबीजला हा मला हऱ्याने दिलेला आणि मी भाऊबीजला यो केपीटीला दिलेला असा.
हा भाऊबीज. आम्ही गिफ्ट घातलेत, आम्ही खर्च नाही करत, आम्ही गिफ्ट आणली घालतो.
तर अशा प्रकारे आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो पागोटला चाललो. तर
तर तुम्ही इंस्टाग्रामला पायलचे व्हिडिओ ड्रेसलिंग ड्रेसलिंग करू नका, आमचे
हा ड्रेसलिंग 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 करू नका, कारण की हे आमचे गिफ्ट आहेत, आम्ही कुठून घेतलेलं नाही आहे का कोणचा प्रमोशन नाही आहे.
नका.
हे याचं नाव आहे हर्या,
अरे आणि याचं नाव आहे रॉकी,
रॉकी. अशा प्रकारे आम्ही आता निघतोय.
याचं नाव आहे पायल.
पायल मस्त वाटतं, किती खुश झालो मी असा बघून. अजून हर्या पण खुश होईल.
रॉकी पण खुश होईल. रॉकीला
अजून बरीच मंडळी आमची येणार आहे. सजाला फोन केला तर सजा नुसता टाइमपास, दरवेळी सारखा सजाचा टाइमपास चालू आहे. आणि आता तो येते, मग आम्ही इकडची सोबतच आता निघतोय. हर्या तिथं हजेरी लावायलाच गेलाय आणि रॉकी पण येते, सगळी तिथंच भेटणार आहे.
हम्म.
सो चला बघूया कसा होते आजचा संगीत. अरे तुझ्यासाठी मला तशीच फिलिंग येतंय.
पंजाबी कुडी दिसतोस तू, पंजाबी कुडी.
मगाशी हा खरंच मगाशी मी असं तो इयर इथं बांधलेला ना, तर सेम वाहू वाहू हेअरस्टाईल बघ,
हम्म. मग
पुचका आला सगळा.
आता तूच कर. चला बोलून बोलून मेहंदी केलेली आहे. आणि जर रंगली नाही ना तर असं गुदा देईन ना तुझे.
मी नाही सांगणार होतो काय केलं तुझ्यासाठी.
अच्छा, हा हा.
चला जाऊया आता पागटला. अरे अरे मी पोहोचलो. हा पायल, हा हा
ओके, हा हा हा. एक ट्रान्स दोघी जणी जावा. हा.
नको नको पायल, मी तुला अशी ढकलते आता.
ब्लॉगचं ट्रान्झिशन नाही, मी अशी जाते, मग मी तुला घरी.
नाही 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 नाही, अरे तिला खेचून ने.
सो गाईज, हा सो गाईज आता आम्ही चाललो पागटला.
साडी तुम्ही मुंबईची बाई घेतली हो, मी काय नाचू?
माझा म्हणजे
हा तो गाणं नको अजून.
गो- गोरी बिंदी आलाय का
हा?
आता काली बिंदी तुम्ही घेतला, गोरी बिंदी नको.
मग आम्ही गोरी बिंदी
गोरी बिंदी
आम्ही प्रॅक्टिस करून आलोय. तो ना नागिनचा डान्स, तो तो नागिनवाला डान्स तो आपल्याला इथं करायचा आहे का नाही?
हम्म.
तू तिथं केपीटी, तू तिथं केपीटी इथं, मी तिथं, दुष्टू तिथं.
मग पल पलाल ते सगळे
लोला.
लोला असती रे बाबू.
छान, खूप छान. हे मस्तच रस्ट आहे.
खूप खूप गोंडस पान.
किट्टूला मारली.
हे काय? ए तशी इकडे फेकून दे, फेकून दे इकडे.
ए इकडे ये. कडक दिसत रे.
सगळे सोड त्याला. तुला काय समजलं?
तिकडे बघा कॅपिटल.
ब्लॉग आहे.
थांब, थांब,
रोज हिचा बघा.
हा दाखवू दाव. तुम्हाला कसं माहिती?
बाजूला पण बसली आहे मेकअप मेकअप आर्टिस्ट, पण अजून खिस्सा हात नाही लावला. Okay okay.
ए त्याला फॅन वर बसव रे.
ताई पण छोटासा छोटासा चंद्रा पहिली भारी झाली ना दोघांनी. का असं वाटतं मागच्या ना वाटतं कधी डान्स चालू होतोय. किट्टू पाटील यांचा चंद्रा सॉंग.
बाबा बा
फक्त खुर्चीवर बसायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे. जबरदस्त सुरुवात. गाल्यानं चेन लाखाची, पाचशे रुपयाची खैरात. जबरदस्त सुरुवात. सायली वहिनी का गप का गप कुठं आहेत? नेता मतान नवाला मतान सुपली काय म्हणजे त्यांचं टोपलं कारशाव सुपली सांगताना त्यांना माहित आहे. मागच्या वेळी करा ब्रेसलेट.
लाखाची लाखाची महाराष्ट्राची लावण्यवती आणि अभिनेत्री पायल पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाची पारितोषिक.
मोजतर.
बाबा बाबा चकडेवाला रालत. बाला बाला दोन्ही दोघं एकच हटला ना. ठेवाला माझ्याजवळ त्या प्रेजम पॉकेट भरायचा आहे. थोड्याच वेळात ओरिजिनल डान्स.
हागला बघा कंडिशन.
सानवी बेटा कम डान्स गाणी ये. सानवी नाराज आहे. भाजी शिजवली का?
कसा कसा शी ये बघ.
उद्या हळदी जास्त घातलं बाबा.
शी शी
तुझ्या बहीण.
शी रुमाला शी शी अरे
शेवटचा डान्स.
शी बस.
केक.
एक गाणी एक गाणी बाकी आहे. एक मावशी जाऊ, एक गाणी बाकी आहे.
नाही वाटत.
जबरदस्त. या जबरदस्त. या संगीताचा प्रोग्राम प्रणित दादाच्या. हे बघ, या.
कमी होती, पण आता सुरुवात एवढी भारी झाली ना दोघांनी का असं वाटतं मागच्या वाटतं कधी डान्स चालू होतोय. किट्टू पाटील यांचा चंद्रा सॉन्ग, रोख रक्कम हजार रुपये. पिंकू मेकअप आर्टिस्ट यांच्याकडून पाचशे रुपये. मागाशीच मागाशीच बाकी ज्याच्या टीव्ही वरती मराठी चॅनल्स वरती अठरा गाणी, अभिनेत्री पायल पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाची पारितोषिक.
अरे बापरे, सगळा झाल्यानंतर सगळा झाल्यानंतर प्रोग्राम आटपल्यानंतर आम्ही ही ट्रान्झॅक्शन कम्प्लीट.
तर हा आमचा बिफोर आणि आफ्टर लुक आहे.
पण तू जॉईन कशी करायची?
आता जॉईन कर आणि सांग का पुढचा ब्लॉग त्याच्या पुढच्या पासून समजून घ्या आता.
हा त्याचे हा काहीतरी करा.
X Y Z. Bye.
Bye guys, good night.
काय गं, संगीत बिंगीत दाखवलं असतं ना नंतर.
नाही नाही, तुला तर नाहीच दाखवली.
हा नको दाखवू, मी नाही ना.
Bye guys, good night.
हे पिंकू सगळे.